भारतीय जनता पक्षाची मुलूक मैदान तोफ आमदार गोपीचंद पडळकर जत विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार म्हणून भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल व सांगली जिल्ह्यातील तसेच राज्यातील भारतीय जनता पक्ष महायुतीच्या सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री मितेश दादा पवार, भाजप वैद्यकीय आघाडी मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष व अखिल भारतीय मराठा महासंघ वैद्यकीय आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष, तसेच माननीय श्री मितेश दादा मित्र परिवार मिरज. सांगली जिल्ह्यातील 8 पैकी 5 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप महायुतीनं विजयी आघाडी घेतल्यानंतर मिरजेत भारतीय जनता पक्ष वैद्यकीय आघाडीचे मिरज विधानसभा क्षेत्र समन्वयक व अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वैद्यकीय आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय श्री मितेश दादा पवार व मित्र परिवारातर्फे फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दोनच दिवसांपूर्वी मितेश दादा पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगली जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष महायुतीच्या विजयासाठी भाजप वैद्यकीय आघाडीचे प्रयत्न सुरू असल्याचं सांगून सांगली जिल्ह्यात महायुतीला चांगलं यश मिळेल असं म्हटलं होतं. अखेर आज निकाल जाहीर झाल्यानंतर मितेशदादा पवार व मित्र परिवारातर्फे फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना मितेशदादा पवार यांनी सांगितले की आम्ही प्रयत्न व अपेक्षा केल्याप्रमाणे सांगली जिल्ह्यात महायुतीला 5 जागी यश मिळत आहे, तर इतर ठिकाणी चांगली लढत दिली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील महायुतीच्या विजयासाठी भाजप वैद्यकीय आघाडीनं केलेल्या प्रयत्नांना यश मिळाले असून जत विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयासाठी डॉक्टर रवींद्र आरळी यांनी केलेले प्रयत्न मोलाचे ठरले. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांच्या विजयात डॉक्टर रवींद्र आरळी यांचा सिंहाचा वाटा असून आता त्यांना गोपीचंद पडळकर यांची विधानसभेवर निवड झाल्यानं रिक्त झालेली विधानसभा परिषदेची जागा डॉक्टर रवींद्र आरळी सर यांना देण्यात यावी. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नेताजी मामा सूर्यवंशी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना मितेश दादा पवार म्हणाले की,
मी मितेश रामचंद्र पवार, मिरज विधानसभा क्षेत्र संयोजक, भाजपा वैद्यकीय आघाडी. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून 19 तारखेला एक बाईट दिली होती की सांगली जिल्ह्यात महायुतीला चांगलं वातावरण आहे आणि आमचे 4 ते 5 सीटा निवडून येतील आणि 2 सीटा आम्ही चांगली टक्कर देईल. त्याप्रमाणे आत्ता हाती आलेल्या निकालानुसार आम्ही 5 जागी निवडून येत आहोत व 2 ठिकाणी चांगली वातावरण आहे. तरी जतमध्ये आमचे वैद्यकीय आघाडीचे नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांनी चांगलं एक नेतृत्व करून आमचे नेते माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना 22,000चं लीड आत्तापर्यंत दिलेलं आहे आणि आमचा विश्वास आहे की ते नक्की जिंकून येतील व आम्ही वैद्यकीय आघाडीच्या माध्यमातून डॉक्टर रवींद्र आरळी यांना विधान परिषदेची मागणी करत आहोत. राहिलेली गोपीचंद पडळकर यांची विधान परिषद राहिलेली ती आम्ही आमचे राज्याचे नेते डॉक्टर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये वैद्यकीय आघाडीची टीम मुंबईला जाणार आहे व तशी मागणी करणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की जत विधानसभेत 2 आमदार नक्की होतील असा मला पूर्ण विश्वास आहे. त्याचबरोबर मी सांगली जिल्ह्यातल्या सर्व जनतेचा आभार मानतो की त्यांनी महायुतीला सपोर्ट केला व भविष्यात येणाऱ्या महापालिका निवडणुकीत वैद्यकीय आघाडीला 20% जागा सोडाव्यात अशी मी मागणी करतो. नमस्कार.